जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, हिरवी कंच अशी कसुरी मेथी तयार आहे. तर ही घरच्या घरीच आपण कसुरी मेथी बनवलेली आहे आणि मेथीची भाजी पण आता भरपूर प्रमाणात अवेलेबल असते. तशी मला ही मेथीची भाजी माझ्या मैत्रिणींनीच दिलेली आहे तिच्या शेतातली. तर खूप छान मेथी होती. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मी दोन मोठ्या जुड्या मेथीची भाजी साफ करून घेतलेली आहे. तर ही फक्त पानं पानच घेतलेली आहेत. अशा प्रकारे सगळी पानं घेतलेली आहेत आणि छान ही शेतातली ताजी ताजी मेथीची भाजी आहे. आणि तिचा कलर पण बघा कसा हिरवागार आहे, गडद हिरवागार आहे. आणि ही लसणाच्या ह्याच्यामध्ये ही मेथी पेरलेली होती, लसणाच्या शेतामध्ये. तर ह्याची चव पण खूप छान लागते. मेथीची भाजी बनवली ना तर त्याची चव पण खूप छान लागत होती. तर आता आपण ही चांगली 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची मेथी. हे अशा प्रकारे आपण घरच्या घरी बनवली ना कसुरी मेथी तर वर्षभर टिकते आणि तुम्हाला फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही आहे, तुम्ही अशीच बाहेर ठेवू शकता. आणि आता आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची 1-2 पाण्याने. त्यानंतर मग सुती कापड्यावरती पसरून सावलीमध्येच ती वाळवायची, तिला उन्हामध्ये नाही वाळवायची. तर अशा प्रकारे व्यवस्थित धुवून निथळत ठेवायची. मग त्याचं पाणी निथळून गेलं ना, सुकली की मग आपण एका कपड्यावरती छान अंथरून घेणार. व्यवस्थित बघा पाणी घाण निघतंय. असं मी 2-3 पाण्याने धुतली आहे. अशी स्वच्छ धुवून घेतली की बघा खाली माती बसली आहे. तर छान निथळत ठेवलेली, पाणी चांगलं निथळलेलं आहे. तर आता टेबलवरती इकडे मी एक मोठं बेडशीट अंथरलं आहे, व्हाईट बेडशीट. त्याच्यावरती आता ही पसरून घ्यायची छान.
सावलीमध्ये छान वाळवली ना की तिचा कलर आहे तसाच राहतो आणि त्याला कलर येण्यासाठी पुढे एक आपण टिप्स वापरणार आहोत. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचा कृष्णा पण बघा मध्ये मध्ये हात घालून मला हेल्प करतोय. त्याला खूप आवडतं असं काही काम करताना मध्ये मध्ये करायला. बघा कसा सुकवत घालतोय मेथी. तशा प्रकारे ही छान पसरून घेतली की मग एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्या वरच्या बाजूनी त्याला टॅप करायचं थोडं, म्हणजे थोडंफार पाण्याचा अंश असेल ते पण सगळं त्या कपड्याला आपल्या निघून येईल आणि कोरडी होईल एकदम मेथी आपली आणि पटकन सुकली जाईल. बघा क्रिशू कसा करतोय आमचा, छान मेथी पसरवतोय. तर असं हा मी सुती कपडा घेतला आहे आणि असं टॅप करून घ्यायचं, तर सगळं पाणी त्या कपड्याला टिपलं जातं आणि मेथी एकदम कोरडी होते आणि पटकन कोरडी होण्यास मदत होते, लवकर सुकली जाते. किती हिरवीगार दिसते एकदम छान. तर ही मेथी ना एकदम चविष्ट आहे. आपण बाजारातली मेथी आणतो कधी कधी त्याच्यावर पाणी वगैरे मारलेलं असतं, तर ही एकदम कोरडी होती. तर अशा प्रकारे आता ही सुकलेली आहे, सावलीतच छान सुकवली. आता गॅस गरम, तर इकडे गॅस पेटवून कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता थोडी थोडी मेथी घेऊन छान गरम करायची आणि अशी गरम केल्यामुळे काय होते की एकदम कुरकुरीत होते आणि तिचा कलर पण चेंज होतो. बघा हिरवागार दिसत आहे, लगेच कलर चेंज होतो. आणि मग त्याच्यानंतर थंड झाली की आपण ती मस्त बारीक करून बाटलीमध्ये भरून ठेवायची. आणि तुम्ही ही मेथी वर्षभर अशीच बाहेर फ्रीजच्या ठेवली तरी वर्षभर टिकते, खूप सुंदर राहते, चवीला पण अप्रतिम लागते आणि जेवणाची लज्जत वाढवते. तर हे तुम्ही डाळीमध्ये, परोठ्यामध्ये, तसेच नान बनवतो त्याच्यावरती अनेक प्रकारच्या व्यंजनामध्ये तुम्ही ही कसुरी मेथी वापरू शकता. आणि बाहेरच्या ज्या मेथी असतात ना कसुरी, त्याच्यापेक्षाही आपण घरी बनवलेली खूपच चवदार आणि जेवणाची टेस्ट वाढवते. तर अशा प्रकारे तुम्ही ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून ठेवा, खूप छान राहते ही मेथी आणि दिसायला पण बघा सुंदर दिसत आहे.